नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. 2025मध्ये सरकारी पद आपल्याला मिळालंच पाहिजे. आई बापांचा विश्वास आणि स्वतः जी केलेली मेहनत आहे त्याचं जर चीज करायचं असेल तर आजपासूनच तुम्हाला मेहनत करणं तुम्हाला थांबायचं नाहीये. मेहनत करायला तुम्हाला सुरुवात करायची आहे. नवत हा स्पर्धा परीक्षेचा प्रवास जो आहे ना हा फार खडतर आहे. यामध्ये तुम्ही इंटेलिजंटली जर स्ट्रॅटेजी जर तुमच्याकडे अगोदर नसेल तर तुमचा अर्ध्यामधात तुमच्या स्वप्नांचा जो आहे तो गळा गुदमरून तुम्ही फेल होणार किंवा नापास होणार किंवा कमी मार्क्स मिळतील. मला हे सांगायचं आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 7 असे हायपोथेटिकल पॉईंट सांगणार आहेत की ज्यावरती तुम्ही जर आजपासून जर काम केलं तर 2025मध्ये 100% तुम्ही यशस्वी होऊ शकता. चला तर सुरू करूया. बघा, आता तुमच्या समोर हे दोन मुलं आहेत. एक आहे राजू, एक आहे श्याम. ओके, हेराफेरीचे नाही, ठीक आहे. राजू आणि श्याम हे दोन पोरं आहेत. यापैकी एक जो आहे तर तो सिलेक्ट होणारा आहे आणि दुसरा जो आहे तर तो सिलेक्ट होणारा नाहीये. किंवा जे मुलं सिलेक्ट होतात ना तर त्यांची सेंट्रल प्रोग्रामिंग कशी असते, या 7 मुद्द्याभोवती जर तुम्ही आजपासून जर मानसिकरित्या विचार केला तर तुमची ही मानसिकता त्या विनरसारखी सिलेक्ट होणाऱ्या लोकांसारखी होते. ठीक आहे. तर पहिला मुद्दा जो आहे तर ते आहे मोठे स्वप्न. मोठे स्वप्न तर सगळेच पाहतात. स्वप्न पाहायला का पैसे लागतात का? राजूचंही स्वप्न मोठं आहे आणि श्यामचंही स्वप्न मोठं आहे. राजू जो हा सिलेक्टेड होणाऱ्या पोरांची मानसिकता आहे, हा लुझरची मानसिकता आहे. हा सिलेक्ट होणार आहे आणि हा पंढरीच्या वाऱ्यावर वाऱ्या याच्या चालूच असणार आहे. ही भरती झाली दुसरी, दुसरी झाली तिसरी. तर स्वप्न तर मोठं दोघांचंही आहे. स्वप्न आणि गोल यामध्ये फरक आहे हे समजून घ्या. विदाऊट अ टाइमलाईन जर तुमचं स्वप्न असेल तर ते गोल होत नाही. ती एक फक्त एक इच्छा आहे. सरकारी पद पाहिजे किंवा सरकारी नोकरी पाहिजे, सगळ्यांचीच इच्छा आहे. इच्छा कोणाची नाही आहे. इथं सलमान खान सारखी बॉडी सगळ्याला पाहिजे, पण सलमान खान सारखी मेहनत करायला तयार आहात का? नाही. तुम्हाला हे जे मोठं स्वप्न आहे हे किती दिवसात पूर्ण करायचं आहे हे झाला गोल. पुढच्या 3 महिन्यामध्ये किंवा 3 ते 6 महिन्यामध्ये मला सरकारी पद मिळवायचं आहे, हे झालं तुमचं गोल. ही जी आहे ना तर हे सिलेक्ट होणाऱ्या पोरांचं, जी सिलेक्टेड होतात ना, सिलेक्ट होतात ना, तर त्यांचं हे असतं की मला या वर्षी पद भरती व्हायची आहे. यांचं काही नाही, आपल्याला पद भरती पाहिजे, पण कधी? वरतून देव पण म्हणत असेल की बाबा तुम्ही देवाला जर सांगितलं की देवा मला यावर्षी पास कर, ठीक आहे बाबा पास करेल, ठीक आहे, मग कोणत्या परीक्षेत पास करायचं, ठीक आहे, बरं नुसतंच पास करायचं का मेरिटला आणायचं, ठीक आहे, मग तुला कोणते विषयामध्ये चांगले मार्क्स पाहिजे, हे सगळं विचारतो ना. हे जे कुदरत आहे वो देखती है. तर तुमचं गोल काय आहे ते एक आहे. दुसरं आहे राजू जो आहे ना तर तो सिलेबस डिकोडिंग चांगला करतो.
राजूला जे आहे ना, याला सिलेबस सगळं डिटेल माहिती आहे की बाबा आपण ज्या पदाची परीक्षा देणार आहोत या पदासाठी आपल्याला कोणकोणते विषय आहे, कोणकोणते टॉपिक आहे, त्या टॉपिकमध्ये सब टॉपिक कोणकोणते आहे, हे सगळं डिटेल खडा ना खडा माहिती आहे. कोणता प्रश्न कोणत्या याच्यातून येणार आहे किंवा किती मार्कासाठी हा टॉपिक असणार आहे, हे सगळं याला माहिती आहे. हा जो सिलेक्ट न होणारा पोरगा आहे ना, त्याला माहीतच नाहीये, सिलेबस काय तेच माहीत नाही, वाचलेला असतो पण समजून घेतलेला नाहीये. जे सिलेक्ट होणारे पोर आहेत ना, तर त्यांना सिलेबस माहीत असतो. म्हणून मी तुम्हाला नेहमी सांगतो की जेव्हा पण तुम्हाला ते ऑफिशियल नोटिफिकेशन येईल ना, तर त्यातला तो सिलेबस चाळा बघा. नाहीतर तुम्ही यूट्यूबवरती या सरांचं लेक्चर, त्या सरांचं लेक्चर, त्या व्हिडिओवरून त्या व्हिडिओवरती तुम्ही इतके कन्फ्यूज होणार, कितीही अभ्यास केला तर तुम्हाला वाटेल की माझं काही ना काहीतरी राहिलेलं आहे. सिलेबस डिकोडिंग जे आहे ना, तर ते चांगलं करतात जे सिलेक्ट झालेले आहे. तुम्हाला इथे सिलेक्ट व्हायचं असेल तर तुम्हाला सिलेबस डिकोडिंग चांगलं आलं पाहिजे. तिसरं आहे मोबाईल डिस्ट्रॅक्शन. मोबाईलने जे आहे ना, तर ते गाण्याचे आणि याचे फोल्डर तयार झालेले आहेत. जर समजा तुम्ही आता एक तास अभ्यास केला आणि तुम्ही फक्त 15 मिनिटं जर रील जर पाहिली ना, तर जे आहे डोक्यातलं ते सगळं निघून जाणार आहे. म्हणून मोबाईलवरती कंट्रोल करा. प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये ना 4 गुरु आहेत. पहिले आई वडील, दुसरे आहे शिक्षक जे आपल्याला शिकवतात, तिसरा गुरु आहे समाज जे आपल्याला शिकवतो, घडवतो, दुनियादारी दाखवतो, आणि चौथा जो गुरु आहे तो आहे मोबाईल किंवा ही टेक्नॉलॉजी. मग याचा उपयोग 90% लोक जे आहेत तर ते चांगल्यापेक्षा वाईट कामासाठी जास्त करतात. इंस्टाग्रामवर तुम्हाला माहिती आहे आजकाल लोकांना काय पाहायचं आहे, फक्त त्या नाचणाऱ्या पोरी आणि ते फक्त रील पाहण्यातच लोक दंग आहे. इकून तिकून थोडासा जर त्यांना वेळ मिळाला तर ते फक्त काय क्रिकेटच्या मॅचा आणि ते IPL त्याच्यावरती सट्टे लावणं वगैरे त्या गोष्टीत आहे. इथं फोकस कुणाकडेच नाही आहे. आजच्या जगात ना यशस्वी होण्यासाठी तुम्हाला काही विशेष करायची गरज नाही आहे, फक्त लेझर फोकस व्हा. सगळे लोक डिस्ट्रॅक्टेड आहे, सगळे इंस्टाग्रामच्या आणि त्या शॉर्ट ते जे शॉर्ट सॅटिस्फॅक्शन जे आहे ना, इन्स्टंट ग्रॅटिफिकेशन, त्याच्यामध्ये अटकलेले आहेत. म्हणून फोकस आणि काय म्हणता येईल की थोडंसं कॉन्सन्ट्रेशन केलं ना, त्याचे अनलिमिटेड फायदा आहे. सिलेक्ट होणारे पोरं जे आहेत ना, तर ते मोबाईलचं नोटिफिकेशन सुद्धा चेक करत नाही किंवा त्यांचं ते चालूही नसतं. तुम्हालाही आजपासून मोबाईलचं नोटिफिकेशन बंद करायचं आहे टोटली. हे जे एवढे इंस्टाग्राम, यूट्यूब, स्नॅपचॅट वगैरे याचे नोटिफिकेशन येतात ना, बिलकुल अवॉइड करायचे. अभ्यास म्हणजे अभ्यासच करायचा आहे. चौथं जे आहे ते आहे वेळेचं नियोजन. काय वेळेचे नियोजन. आता हा असा सब्जेक्ट आहे की आपण आतापर्यंत कधी कोणाला विचारलेलं नाही. तुम्ही विचारलं का कधी कोणाला की मला दिवसाचं नियोजन कसं करावं? पण हा जो आहे हा तेवढा तत्परतेने करण्याचा भाग आहे. वेळेचं जर नियोजन नाही केलं ना, तर वेळेवरती जे समोर येईल ना ते ॲक्सेप्ट करावं लागतं. वेळ जो देईल ना तर ते घ्यावं लागतं, आणि वेळ ज्यावेळेस देतो ना तर तो आपल्या लायकीप्रमाणेच देतो. हे ॲक्सेप्ट करायचं. जर आपलं सिलेक्शन नाही झालं तर समजून घ्यायचं आपण वेळेला महत्त्व दिलेलं नाही. मग दिवसभरात आपल्याकडे किती वेळ अवेलेबल आहे? मी तुम्हाला सांगतो गोल्डन रूल, 3 महिने डेली तुम्ही 6 तास अभ्यास करायचा आणि शेवटचे जे 21 ते 30 दिवस असेल ना 8 तास अभ्यास करायचा. एवढा करायचा की जबरदस्त अभ्यास करायचा आणि म्हणजे बाकी कोणत्याच गोष्टीसाठी मोबाईल म्हणा किंवा बाकीच्या गोष्टी ज्या आहेत तर त्या अवॉइड करायच्या, वेळेला पक्क नियोजन करायचं आहे. मग यामध्ये कोणत्या विषयाचा अभ्यास कधी करायचा, काय करायचा हे डिपेंड आहे तुमची मानसिकता कशी आहे. काही मुलं जे आहेत तर ते सकाळी मॅथचा करतात, then काही मुलं जे आहेत तर ते संध्याकाळी करतात, दुपारी करतात. आपली बॉडी काय म्हणते, आपला माइंड काय म्हणतो आणि आपला माइंड जे नाही म्हणतो ना त्याच दिशेने आपल्याला प्रवास करायचा आहे, हे लक्षात घ्या. ज्या विषयाची भीती वाटते त्याकडेच आपल्याला जास्त लक्ष द्यायचं आहे, तिथेच आपल्याला जास्त प्रवास करायचा आहे. म्हणून वेळेचं नियोजन जे आहे ना, जे विद्यार्थी सिलेक्ट होतात ना त्यांचं वेळेचं नियोजन एकदम जबरदस्त असतं. राजूचं वेळेचं नियोजन जे आहे ना तर ते एकदम जबरदस्त आहे. श्यामचं त्याचा दिवस इकडचा इकडं कधी गेला तेच कळत नाही. गप्पा गोष्टी विद्यार्थी आहे म्हणजे मित्राच्या सोबत अभ्यास करायला बसतो आणि काय तो कसा तो PUBG आणि फ्री फायर गेम खेळायला लागतो त्याचा त्यालाही कळत नाही. तो फक्त दाखवतो की मी अभ्यास करतोय, आईबापावरती उपकार करतोय तो अभ्यास करून, म्हणजे अशा प्रकारची त्याची भावना असते. आणि अशा प्रकारची जी मुलं आहेत ना त्यांचा पिक्चर मी तुम्हाला एका मिनिटात सांगतो. आईबाप व्याजानं पैसे देऊन, व्याजानं पैसे काढून पोराला पुरवतात. पोरगा संभाजीनगर, पुणे अशा चांगल्या ठिकाणी जातो. तिथं गेल्यानंतर तो 3, 4, 5, 6 महिने मित्र मैत्रिणी सोबत तो फिरतो इकडं तिकडं, मौज मजा करतो, ऐश करतो, पेपर देतो आणि घरी येतो. आईबापाने जर विचारलं, नातेवाईकांनी विचारलं, का रे बाबा काय झालं तुझ्या पेपरचं, किती मार्काने गेलेला असतो पेपर त्याचा? 1 मार्काने किंवा 2 मार्काने पेपर गेलेला असतो. आणि नाहीच जर त्याला काही सापडलं तर तो म्हणतो की या परीक्षेमध्ये सगळा घोटाळा झाला. परीक्षेमध्ये घोटाळा नाही झाला, यांनी जे केलं ना तोच एक घोटाळा आहे. तर या ज्या गोष्टी आहेत ना तर ह्या समजून घ्या. ह्या अनसक्सेसफुल होणारे जे लोक आहेत ना त्यांचे कारण तयार असतात नेहमी. तुम्हाला कारण द्यायचं नाहीये, तुम्हाला उदाहरण बनायचं आहे. कोणासाठी? जे नवीन पिढीतील पोरं येतील ना तर त्यांना तुम्हाला उदाहरण देणारं बनायचं आहे. तुम्ही तुमच्या वेळेचं नियोजन कसं केलेलं आहे ही गोष्ट आहे. पाचवा जो मुद्दा आहे तो आहे सपोर्ट स्टडी आणि सेल्फ स्टडी. सपोर्ट स्टडी आणि सेल्फ स्टडी ही थोडीशी सायंटिफिक टर्म आहे, बऱ्याचशा विद्यार्थ्यांना ही माहिती नाहीये. सपोर्ट स्टडी म्हणजे काय की तुम्हाला कोणते शिक्षक शिकवतायत, तुम्ही कोणती पुस्तक वाचतायत, हे झालं सपोर्ट स्टडी. आणि सेल्फ स्टडी म्हणजे तुमच्या ब्रेनच्या थ्रू प्रोसेस करून तुम्ही किती नोट्समध्ये लिहिताय, that is self study. या जगात ज्याही विद्यार्थ्याचं सिलेक्शन झालेलं आहे, महाराष्ट्रात भारतात ज्याही पोराचं सिलेक्शन झालेलं आहे ना, ते सपोर्ट स्टडीवर झालेलं आहे का? बिलकुल नाही. जगातला सगळ्यात बेस्ट टीचर शिकवतायत म्हणून सगळ्या पोरांचं सिलेक्शन होणार आहे का? त्या शिक्षकांनी शिकवलेल्या सगळ्याच पोरांचं सिलेक्शन होणार आहे का? नाही.
जे मुलं घरी गेल्यानंतर सेल्फ स्टडी काय करतात त्यावर डिपेंड आहे तुमचं सिलेक्शन होणार की. मी तुम्हाला जो गोल्डन रूल सांगितला, 6 महिने किंवा 3 महिने 6 तास, त्यापैकी तुम्हाला 3 तास जे आहे तर ते सेल्फ स्टडीसाठी द्यायचे आहे. सेल्फ स्टडीमध्ये नोट्स मेकिंग हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. जर समजा आज तुम्हाला काही शिकवलं असेल तर तुम्हाला त्याच्या नोट्स बनवायचे आहे, जेणेकरून आपल्याला 21 दिवस जेव्हा परीक्षा राहिलेली असेल तर त्यावेळेस आपल्याला पूर्ण 100 पानाचं पुस्तक वाचायची गरज नाही पडली पाहिजे. हे जे एनर्जी वॅम्पायर शिक्षक आहेत, छोटासा मुद्दा समजून सांगण्यासाठी एक एक दीड दीड तास घेतात, ते व्हिडिओ पाहायची गरज नाही पडली पाहिजे. आपल्याला फक्त ते 10 पानाचं आपलं नोट्स जरी वाचली तरी आपला अभ्यास पूर्ण झालेला असेल. कन्सेप्ट क्लिअर असतील, कन्सेप्ट क्लिअर असले तर कितीही प्रश्न घुमून फिरून आला ना तर ते आपल्याला उत्तर लवकर सापडतं. रट्टा आणि पाठांतर बिलकुल नाही. रट्टा आणि पाठांतर करून कधी कोणाचं डोकं चाललेलं आहे का? तुम्हाला वाटतं तुमचं डोकं चालेल? म्हणून रट्टा आणि पाठांतर या गोष्टीवरती जास्त अवलंबून राहायचं आणि आपल्या ब्रेनच्या थ्रू प्रोसेस होऊन याच्यावरती काम करायचं. ठीक आहे. सेल्फ स्टडी आणि सपोर्ट स्टडीसाठी तुम्हाला वेळ द्यायचा आहे. जे सिलेक्ट झालेले मुलं आहेत ना तर ते काय करतात, सेल्फ स्टडीवर जास्त फोकस करतात, सपोर्ट स्टडीवर नाही. पुढचा जो मुद्दा आहे तो आहे टेस्ट सिरीज, टेस्ट आणि PYQ. जे सिलेक्ट होणारे पोर आहेत ना तर ते शेवटच्या 15 दिवसात काय करतात की टेस्ट सिरीज जे आहेत ना तर त्या अटेम्प्ट करतात. फुल लेंथ टेस्ट सिरीज म्हणजे आपली जर परीक्षा आता let's say की फॉर एक्झाम्पल 200 मार्काची परीक्षा आहे आणि 120 मिनिटासाठी आहे, तर 120 मिनिटामध्ये आपण 200 प्रश्न म्हणजे त्याचे उत्तर देऊ शकतो का हे देखील पाहणं म्हणजे एक रंगीत तालीम केल्यासारखं आहे. मी गॅरंटीशीर सांगतो की 50% मुलं कोणत्याही भरतीसाठी जे फॉर्म भरतात ना तर त्यांना 200 प्रश्न जे आहेत तर 120 मिनिटात वाचणं सुद्धा होत नाही, उत्तर देणं तर लांबची गोष्ट राहील. म्हणून त्या लढाईच्या मैदानामध्ये, त्या 120 मिनिटाच्या लढाईच्या मैदानामध्ये आपला ब्रेन काम करतो की नाही हे तपासण्यासाठी रंगीत तालीम म्हणून तुम्हाला टेस्ट सिरीज जे आहेत आणि PYQची प्रॅक्टिस करायची आहे. परीक्षेमध्ये जे प्रश्न काढणारे जे तज्ज्ञ लोक आहेत तर ते एक्झॅक्टली कोणत्या माइंडसेटमध्ये असताना प्रश्न फ्रेम केला असेल इथपर्यंतचं इंटेलिजन्स तुमचं ग्रो करायचं आहे. आणि ते जर झालं ना तुम्हाला तर तुमचं एक्स्ट्राऑर्डिनरी एक्सेप्शनल जीनियस तुम्ही असू शकता आणि तुम्हाला पेपर the paper संपवून देखील तुमच्याकडे वेळ आहे. बरेचसे विद्यार्थी असे आहेत की त्यांनी पेपर संपवला, मार्क्सही मिळवतात आणि शेवटचे 10-5 मिनिटं 2-5 मिनिटं ना एकदम आरामात बघतं एन्जॉय करतात, ते एवढा त्यांचा अभ्यास असतो. ठीक आहे. आणि 7 नंबरचा जो आहे तुम्हाला समजावं म्हणून मी लिहून ठेवलेला आहे, सातवा जो आहे तर तो स्वतःवर विश्वास.
ज्यावेळेस तुम्ही 70-80 वर्षाचे होताल, म्हातारे होताल आणि ज्या वेळेस मरणशय्येवरती असणार तर त्यावेळेस तुम्हाला आजूबाजूला तुमचे स्वप्न दिसतील आणि ते स्वप्न म्हणतील, आज तुझ्यासोबत आम्हाला सुद्धा मरावं लागतंय. जर तू त्यावेळेस आमच्यावर जर विश्वास ठेवला असता ना तर आम्ही आज सत्यात राहिलो असतो. आज तुझ्यासोबत आमचाही गळा दाबून मृत्यू होणार आहे. तर स्वतःवरती विश्वास ठेवा. ही स्वप्न जी आहेत ही तुमच्याशिवाय, तुमची जी स्वप्न आहे दुसरं कोणीही तुमचं सत्यात उतरून देणार नाही. याच्यासाठी तुम्हाला मेहनत करायची आहे. आईची मेहनत, बापानं जे पोटाला चिमटा देऊन तुमच्या अभ्यासाला आणि वह्या पुस्तकासाठी पैसे लावलेले आहेत ना, तर त्याची किंमत करायची. बाप काय असतो हे आईबाप झाल्याशिवाय कळत नाही. सध्या हिरवं रान आहे म्हणून काही सगळं आहे, पण ज्या वेळेस वेळ निघून जाते तर त्यावेळेस रडायला सुद्धा तुम्हाला मजूर भेटणार नाही. म्हणून आता वेळ आहे आणि एका वेळेपर्यंतच स्पर्धा परीक्षेची तयारी करा. म्हणजे असं नाही की बाबा सरांनी सांगितलं हे 7 रूल मग लागले चालले 5, 7, 8, 10 वर्ष, नाही, असंही नाही. तुम्ही ज्या वयात आहात ना सध्या 18 ते 25, 27, 28, 30 पीक तुमची एनर्जी असते. सगळ्या युवकांची जी ना पीक एनर्जी असते आणि या वयामध्ये तुम्ही पाहिजे ते करू शकता, म्हणजे चांगलंही करू शकता आणि वाईटही करू शकता. पण या एनर्जीला जर तुम्ही कंट्रोल केलं, फोकस केलं, कॉन्सन्ट्रेट केलं तर तुम्हाला ही स्पर्धा परीक्षा काय, पण या रिअल लाईफमध्ये तुम्हाला खूप चांगलं काही मिळू शकतं. आणि इंटेलिजन्सच्या भरोश्यावरती ज्यांचं 10वी 12वी पास नाही झालेले कधी, ते सुद्धा असे आयुष्य जगतायत की जे स्पर्धा परीक्षा पास होऊन सुद्धा कधी हे केलेले नाही. अंगठ्या बहादूर लोक 4-4 घरी म्हणजे कसे भरून घेऊन जातात. तर म्हणजे मी तुम्हाला काही डायव्हर्ट किंवा कन्फ्यूज नाही करत आहे, पण तुम्हाला एवढं समजून घ्यायचं की आपल्याकडे वेळ आहे तोपर्यंत धावायचं, पळायचं, आईबापाचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी करायचं. नाही समजलं तर नंतर मग जो तो ज्या त्याच्या आयुष्यासोबत काय जे आहे तर ते नक्कीच चांगलं करू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आता जे विनर्स आहेत, जे सिलेक्ट झालेले मुलं आहेत ना, तर ते इतक्या बारकाईने विचार करतात. तुम्ही जरी विचार नसेल केला तरी एवढ्या बारकाईने विचार करतात. आणि जे सिलेक्ट न झालेले मुलं आहेत ना, ते तर आले गेले किती गेले कोणाच्या लक्षात नाहीये. तसंच तुमचं येऊ शकतं. म्हणून ही वेळ आहे. आणि येस, बाकी तुम्हाला ज्ञानाचे घोट पाजण्यापेक्षा मला वाटतं आता व्हिडिओ संपवलेला बरा असेल. आतापुरतं एवढंच. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तर तुम्ही नोंदवू शकता. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. राम राम.